चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी एकदम सुटसुटीत आणि खूपच टेस्टी अशी व्हेज हाका नूडल्सची रेसिपी घेऊन आली आहे. हॉटेलमध्ये किंवा ठेल्यावर ज्या पद्धतीने Hakka noodles बनवले जातात अगदी त्याच पद्धतीने Veg hakka noodles आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर पाहूया. सगळ्यात आधी आपल्याला नूडल्स उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर एक मोठे भांडे ठेवले. यामध्ये दीड ते दोन लिटर पाणी घातले. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ व थोडे तेल घातले. इथे आपण बारीक साईजचे नूडल्स घेतले. नूडल्स अगदी पाच ते सात मिनिटात उकडले जातात. नूडल्स उकडताना नेहमी मोठे भांडे आणि भरपूर पाणी घ्यायचे, त्यामुळे नूडल्स अगदी सुटसुटीत उकडले जातात. नूडल्स सॉफ्ट होईपर्यंत उकडून घ्यायचे. हाताने अगदी सहज तुटले की गॅस बंद करायचा. लगेचच नूडल्स एका चाळणीमध्ये ओतून घ्यायचे व त्यावर थंड पाणी घालायचे. दोन ते तीन वेळा थंड पाणी घातल्यामुळे नूडल्स शिजण्याची प्रक्रिया बंद होते. त्याचबरोबर आपले नूडल्स अगदी सुटसुटीत होतात. नूडल्स बनवण्यासाठी इथे मी एक लोखंडी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये एक चमचा तेल घातले. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेला लसूण घातला. त्याचबरोबर इथे मी एक कांदा उभा चिरून घेतला, तोही यामध्ये घातला. कांदा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी एक वाटी कोबी बारीक चिरून घेतला, तोही यामध्ये घालायचा. या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही, अगदी एक ते दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहे. इथे आपण एक गाजर उभा कापून घेतला, तोही यामध्ये घालायचा. त्याचबरोबर दोन सिमला मिरची उभी चिरून घेतली, तीही यामध्ये घालायची. त्याचबरोबर इथे मी दोन लाल सिमला मिरची उभी चिरून घेतली, तीही यामध्ये घालायची. त्याचबरोबर एक इंच अद्रक उभे चिरून घेतले, तेही यामध्ये घालायचे. सर्व मिश्रण एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे. मुलांच्या सुट्ट्या चालू आहे, त्यामुळे घरामध्ये मुले असले की रोज त्यांना काहीतरी वेगळे खाण्याची इच्छा होते. त्यात आमच्याकडे भरपूर पाऊस झाला, त्यामुळे मुलांना अशा वेळेला काहीतरी चटकदार खाण्याची इच्छा होते. आमच्या आराध्याला नूडल्स खाण्याची इच्छा झाली, तिच्यासाठी आज हे नूडल्स मी बनवत आहे. सर्व भाज्या एक ते दोन मिनिट परतून घ्यायच्या. मार्केटमध्ये किंवा ठेल्यावर अशा प्रकारे टॉस करून नूडल्स बनवले जातात. अशा प्रकारे टॉस करणे अगदी सोपे आहे. चला तर आपल्या भाज्या तीस ते चाळीस टक्के शिजून झाल्या आहे. यामध्ये दोन चमचे सोया सॉस घातला. त्याचबरोबर दोन चमचे चिली सॉस घातला. दोन ते तीन चमचे यामध्ये टोमॅटो सॉस घालायचा. त्याचबरोबर एक चमचा व्हिनेगर यामध्ये घातले. इथे मी दोन चमचे शेजवान चटणी घेतली, तीही यामध्ये घातली. लहान मुलांसाठी नूडल्स बनवत आहे, त्यामुळे यामध्ये मी लाल मिरची पावडर, मिरी पावडर, चिली फ्लेक्स काही घालणार नाही. सॉस घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे.
तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तीही बारीक चिरून यामध्ये घालू शकता. सर्व मिश्रण एक ते दोन मिनिटे परतून घेतल्यानंतर यामध्ये उकडून घेतलेले नूडल्स घालायचे. नूडल्स घातल्यानंतर अगदी अलगद सर्व साहित्य खालीवर करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही दोन्ही हातामध्ये दोन चमचे घेऊन नूडल्स एकजीव करून घेऊ शकता. नूडल्स हलवून घेताना नूडल्स तुटणार नाही याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर लोखंडी कढई असल्यामुळे नूडल्स डागू शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. नूडल्स उकडताना आपण काही मीठ घातले होते व काही सॉसमध्ये मीठ असते, त्यामुळे अगदी कमी प्रमाणात यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी ठेल्यावर आणि हॉटेलवर जसे नूडल्स मिळतात तसे आपले नूडल्स तयार झाले आहे. मंडळी, घरी बनवलेले Veg hakka noodles मुलांना इतके आवडले की सर्वांनी अगदी चाटून पुसून खाल्ले. चिली सॉस आणि शेजवान चटणीमुळे नूडल्सला थोडा तिखटपणाही आला, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच खूप आवडीने खाल्ले. आमच्या आराध्याला तर नूडल्स खूपच आवडतात, त्यामुळे तिनेही खूप आवडीने खाल्ले. अगदी कौतुक करत करत तिने सर्व नूडल्स संपवून टाकले. आजचे हे Veg hakka noodles आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवले आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. रेसिपी खूप सोपी आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.